बघा, पहिला एक लक्षात घ्या, मी सुशील पवार बोलतो आणि एक फायनल डोक्यात भरवा, हा व्हिडिओ खूप मोठा होणार नाही आहे, फक्त दोन ते तीन मिनिटाच्या आतमध्ये हा व्हिडिओ होणार आहे आणि या एवढ्या वेळामध्ये मी तुम्हाला सांगेल की रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, कधी आणि किती स्कोर असणारे विद्यार्थी हे सेफ झोनमध्ये असू शकतात. तर बघा, तर व्हिडिओ इथे दिसते तुम्हाला, बी एम सी कार्यकारी सहाय्यक लिपिक रिस्पॉन्स शीट, ठीक आहे, कधीपर्यंत येऊ शकते आन्सर की आणि कितीच गुणवाले काय असणार, सेफ स्कोरमध्ये असणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे. बघा, तर आपण आताच सुरुवातीलाच सांगतोय की महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही एक्झाम झाली महानगरपालिका लिपिकची, ठीक आहे. आणि ही एक्झाम होती कधी, तर दोन डिसेंबरपासून ते बारा डिसेंबर, दोन डिसेंबर ते बारा डिसेंबर सलग नाही झाली, दोन ते सहा डिसेंबरपर्यंत पहिले झाले, त्यानंतर अकरा आणि बारा डिसेंबर, अकरा टू बारा डिसेंबर हे दोन दिवस एक्झाम झाली. म्हणजे दोन ते सहा डिसेंबर किती शिफ्टमध्ये झाले, दोन तीन चार पाच सहा, म्हणजे ही झाले तीन सकम अठरा शिफ्ट हे, आणि हे तीन आणि तीन सहा, अठरा आणि सहा चोवीस, एकूण चोवीस शिफ्टमध्ये काय झाली आहे, एक्झाम झाली आहे. या चोवीस शिफ्टमध्ये एक्झाम ही जी पातळी होती, काठिण्य पातळी जवळपास सेमच होती, सगळ्यांना अवघड होतं, फक्त एकच सब्जेक्ट होता तो जी के. कितीही हुशार असला तरी तो पाच चार दोन तीनच क्वेश्चन त्याला यायचे, बाकी सगळे अंदाजित, अ, टिक करून आले, ठीक आहे. तर आता यामुळे काय होणार आहे, कट ऑफवर नक्कीच फरक पडणार आहे, कारण जी केवरच रिझल्ट ठरवणारा विषय आहे, जी केवरच रिझल्ट आहे या ब-, बी एम सी भरतीचा. मग आता काय होणार की आता ह्या एकवीस शिफ्टमध्ये काय झाली, पूर्ण एक्झाम झाली. नॉर्मलायझेशनमध्ये खूप तर खूप दोन ते दोन ते चार क्वेश्चनचा फरक पडेल. किती, दोन ते चार क्वेश्चन बोलतोय मी, हां, दोन क्वेश्चन म्हणजे चार मार्क आणि चार म्हणजे आठ, म्हणजे चार ते आठ मार्कापर्यंत तुमचे कमी जास्त होऊ शकतात. कशात, नॉर्मलायझेशन आफ्टर. पण त्याआधी तुम्हाला आता काय येणार आहे, रिस्पॉन्स शीट. आता रिस्पॉन्स शीटबद्दल बोलू. रिस्पॉन्स शीट कधी येते, तर येणार आहे, आजची तारीख किती आहे, तेरा डिसेंबर. किती आहे, तेरा डिसेंबर, ठीक आहे. एक्झाम कधी संपली, बारा डिसेंबरला. एक्झाम बाराला संपली, तेरा डिसेंबर आजची तारीख आहे. आज तेरा, उद्या चौदा आणि परवा पंधरा. बघा, तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा तारीख, किती, पंधरा डिसेंबरपर्यंत तुमच्या मेलवर किंवा मॅसेज येतो तुम्हाला, अ, की तुमची रिस्पॉन्स शीट आली आहे म्हणून. किती, पंधरा डिसेंबर किंवा जास्तीत जास्त सोळा डिसेंबर. किती डिसेंबर, सोळा. पंधरा ते सोळा डिसेंबरमध्ये तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला बघता येणार. त्यामध्ये तुम्हाला हे चेक करता येणार की तुम्ही किती प्रश्न सोडवले, किती बरोबर आले, किती चुकले. यावरून परत मग एकदा निष्कर्ष काढता येतो कट ऑफचा. मग पहिल्यांदा पंधरा आणि सोळा तारखेला, अ, तुमचे कट ऑफ मार्क्स बघून कमेंट करा, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.